आंतरराष्ट्रीय दर्जाचं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभारते आणि तिथे 450 फीटाचं एकदा सगळ्यात मोठं असं इथे इतकं काही असे वाटणार आहे. आणि आपण खरोखर हा जो दिवस इथं महत्त्वाचा आहे की या दिवशी आपल्याला त्याचं साक्षी होता आले. म्हटलं जातं की आपल्या कात्रीची जरी आपल्या शरीराची कात्री काढली तरी आपण एका बुटाचा कुठला अंश होऊ शकत नाही, पण मात्र आज बाबासाहेबांच्या बुटाचा पदस्पर्शाचा आपण ह्या ऐतिहासिक ठिकाणी आपण याचे साक्षीदार आहोत. आणि आज मुंबईत प्रथम झाल्याच्या नंतर मुंबई ठाण्यापासून ते मुलुंडपासून ते जी त्यांची एक आले अनेक ठिकाणी त्यांचं पूजन हे वर्षाव करायचं स्वागत करण्यात आलं. आणि आज इथे ज्या ठिकाणी त्या स्मारक उभा राहायला पाहिजे होतं त्याचं ते बूट झाला पाहिजे तिथे आपण आहोत. आणि हीच ती घडी आहे ज्या ऐतिहासिक क्षणाला आपण त्याच्या आहोत. मी बाबासाहेबाला मानाची सलाम देऊन खरोखरच ह्या गोष्टीला मी आज एक त्याचा एक भाग आहे असं समजतो.
एक साहेबांना मंगलमैत्री म्हणून आशीर्वाद म्हणून आपणास या ठिकाणी 2 मिनिटाचा आशीर्वाद दिला जात आहे.
ततियम्पि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचार.
अत्यंत आनंदाचा, अत्यंत समतेचा आणि अत्यंत विज्ञानवादी असा आजचा दिवस, ऐतिहासिक असा दिवस आहे, ज्या दिवसाची ह्या विश्वातील तमाम आंबेडकरवादी आणि विचारवंत ज्या क्षणाची वाट पाहत होते, तो क्षण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुंबईमध्ये भव्य दिव्य असं पूर्णाकृती 450 फुटाचा पुतळा. आणि यासाठी आज म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या पुतळ्याचा एक विशेष भाग, बुटाचा काही जो भाग आहे तो या मुंबईमध्ये आगमन झालं. ठाण्यापासून पूर्ण मुंबईभर याचं स्वागत करून या ठिकाणी इंदू मिलच्या ठिकाणी त्याची आज या ठिकाणी पूजन करण्यात आलं. अत्यंत भाग्यशाली असा दिवस, ऐतिहासिक.
पुतळा हा स्टॅच्यू तो करण्यासाठी आणि हिंदू मिलची जागा मिळवण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचं मोठं योगदान आहे. रिपब्लिकन पक्षाच्या नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांनी आंदोलन केलं आणि हिंदू मिलचं गेट तोडण्यात आलं आणि आज ते 12.5 एकर जागा आणि 12.5 एकरमध्ये आज 450 फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पुतळा जो बनवण्याचा जो हे चालू आहे. आणि त्यासाठी जो आजचा जो पादुकोण बाबासाहेबांच्या बुटाचा जो पुढचा जो भाग आहे त्याच्या जी सुरुवात होती ते केंद्रीय मंत्री आठवले साहेबांनी शापूरजी पालजींना फोन केल्यानंतर ते गाझियाबादमधून बाबासाहेबांचा पुढच्या पायाचा जो भाग आहे म्हणजे तो छोटा बुटाचा तो भाग घेऊन येत असताना आम्ही ठाण्यापासून तर ठाणा, मुलुंड, त्यानंतर घाटकोपर, रमाबाई वगैरे असं चेंबूर, प्रियदर्शिनी पार्क अशा पद्धतीने आम्ही त्यांचं मुंबईमध्ये स्वागत केल्यानंतर आज इंदू मिलमध्ये बाबासाहेबांचा पदस्पर्शाचा जो कार्यक्रम झाला ह्या कार्यक्रमामध्ये आदरणीय राहुल भंतेजी होते, नागसेनजी कांबळे, माजी मंत्री भाई गिरकर, मुंबईचे आमचे युवकचे अध्यक्ष सचिनभाई मोते, माजी मंत्री अविनाशजी महातेकर, म्हणजे असे जे सर्व आम्ही प्रमुख कार्यकर्ते आज इथे सुनील मोरे, रवी गरुड वगैरे सर्व आम्ही कार्यकर्ते होतो, घनश्याम चिरणकर आणि आमचे गजाव कोजी. खरं ह्या आजचा जो दिवस आहे, आज कोजागिरी पौर्णिमा आहे. पौर्णिमेला मोठं आज महत्त्व आहे. भगवान बुद्धांच्या आज बाबासाहेबांच्या पदस्पर्शन लोक बोलतात, पण बाबासाहेबांच्या बुटाचा पाय आज ह्या इंदू मिलच्या ज्या जागेवर तिथे 450 फुटाचा बाबासाहेबांचा स्टॅच्यू बनतो आहे तो आज सुरुवात झाली आणि मी त्यांचं भाग्य समजतो. आणि आम्हालाही बरं वाटलं की आज आम्ही इंदू मिलमध्ये एवढं आंदोलन केलं आणि त्याच्या इंदू मिलचं जे आंदोलन करण्याचे शिल्पकार खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्यामुळे 12.5 एकर जागा भेटली. लोक काही बोलतात कुणाच्या मुलं जागा भेटली, आम्ही केलं, तसं नाही केलं. त्याच्यामुळे शिल्पकार आम्ही आहोत. आम्ही हे इंदू मिलचा गेट तोडायलाही होतो, सर्व काही आमच्यावर केसेस झाल्या, पण अशा प्रसंगी आज 12.5 एकरचा आज 12.5 एकर जागा भेटून ते 450 फुटाचा बाबासाहेबांचा स्टॅच्यू बनतो आहे ते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आज आम्हाला तो भाग्य भेटलं, सौभाग्य आम्ही आहोत की आम्हाला आज त्याचं इथे बुटाचं पूजन करायला भेटलं, सुरुवात झाली. मी रिपब्लिकन पक्षाचा मुंबई अध्यक्ष या नात्याने आज ह्या आनंद सोहळ्याला मी सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व ज्यांनी ज्यांनी आज कार्यक्रमाला सहकार्य केलं, आमचे राहुल राजेश जाधवही आहेत, या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन.
बांद्यापर्यंत प्रत्येक आंबेडकरी अनुयायाच्या छातीचा कोख होईल आणि या महाराष्ट्राला आणि या देशाला अभिमान असलेल्या आजच्या या कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने जे बाबासाहेबांचं जे पावनपूर्ण असलेले बुटाचा जो अवयव या चैत्यभूमीमध्ये दाखल झाला, खरं पाहायला गेलं तर त्या चांद्यापासून बांद्यापर्यंत काम करणाऱ्या, आंदोलन करणाऱ्या, केसेस घेणाऱ्या माझ्या आया बहिणींना आणि मातांना आणि मित्रमंडळी त्याचबरोबर तरुणांचं जे योगदान आहे त्या योगदानाचं आज खरं तर एक मोठं रौप्य झालेलं आहे. आणि भविष्यामध्ये केंद्र शासन व राज्य शासन एकत्र येऊन या चैत्यभूमीचं एक मोठं साम्राज्य उभं राहील, जे येणाऱ्या पिढ्यांसाठी असेल, येणाऱ्या भविष्यातील असंख्य आंबेडकरी अनुयायांना प्रेरणा देणारा असेल आणि नक्कीच आंबेडकरी समाजामध्ये.
साहेबांचं पादत्राण जे आहे ते विशाल पादत्राणाच्या समोर आपण उभे आहोत. कारण पादत्राणाचं चरणस्पर्श करण्यासाठी आम्हाला भाग्य लाभलं आणि म्हणून आपण इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत. भविष्यामध्ये येणाऱ्या कित्येक पिढ्या, जसं हजारो वर्षाचा वनवास बाबासाहेबांनी सहन करून त्याला दिशा दिली, ज्या पद्धतीने शिक्षणाचा महामेरू जो रोवला गेला, the symbol of knowledge, जगभरातल्या लोकांचे आज आदर्श होणं आणि त्या आदर्शाचं आज आपणाला एक भावी पिढीसाठी काय ते देऊन जातं, उद्या असू नसू, पण ह्या सगळ्या कामामध्ये अनेकांचे लाखो लाखो करोडो लोकांचे प्रचंड प्रयत्न झाले. आज बाबासाहेबांचं ज्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या ज्या डिग्र्या होत्या, बाबासाहेबांच्या शिक्षणाच्या म्हणजे ज्या पद्धतीने कोलंबियापासून इतक्या वर्षात इतक्या कमी पिरियडमध्ये ज्या काय अभ्यासक्रम पूर्ण केले होते, म्हणजे जसं म्हणतो आपण 2-3 पिढ्यांचं बाबासाहेबांनी एकदम वाचलं होतं आणि हजारो पिढ्यांसाठी मला विशेष वाटतं की बाबासाहेबांचे धनंजय कीर यांच्या कलेक्शनमध्ये बाबासाहेबांचे शाईचे हाताचे ठसे आहेत आणि त्या ठस्याकडे पाहिल्यानंतर आज आम्हाला जाणवतं की बाबासाहेबांनी हजारो वर्षाच्या पिढीसाठी एक आपणाला पुरणपोळी किंवा जिलेबी किंवा गोड वाढून ठेवलेलं आहे, जे आपणाला कधीच कटू होणार नाही. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागतांच्या मार्गावर जे जे ज्या ज्या पद्धतीनं अनुकूल परिस्थिती ज्या ठिकाणी असताना देखील त्या त्या पद्धतीने सहन करून पुढे चालत गेले. आज आपणाला असं वाटतं येणाऱ्या भावी पिढीसाठी आध्यात्मिक अधिष्ठानचा जो स्पिरिच्युअल ओरा आहे, कारण बाबासाहेबांच्या हस्तरेषा हातावर पाहिल्यानंतर जगातल्या कुठल्याही ज्योतिषी त्यांच्यासमोर नाही टिकला, कारण त्यांनी इतिहास घडवला आणि तो इतिहास जो घडवला तो इतिहास असा आहे की आज आपणाला संविधान हे भारतासाठी आहे पण जगासाठी the knowledge of symbol of knowledge एका विद्यापीठाने मान्यता करण्यापेक्षा जगाने आज ठरवलेलं आहे. कारण आज आपणाला हजारो पिढीच्या नंतर जे काय सणाचा दिवस जो आलेला आहे तो आपल्या भावी आयुष्यासाठी बाबासाहेबांनी इतका निखळ केलेला आहे की ज्या पद्धतीनं आमचे नितीन सोनावणे सुप्रसिद्ध पत्रकार फोटोग्राफर त्यांनी काय म्हणावं, हा पुतळ्याचा विशाल काय पादत्राण पाहून ते म्हणाले आज एक अशी गोष्ट झाली, एका वाक्यात सांगायचं झालं तर अरबी समुद्राची लांबी वाढली. कारण अरबी समुद्राचा जो भाग आहे तो पाण्यात आहे, पण बाबासाहेबांचं शिल्प उद्या त्या प्रतिबिंब त्या पाण्यात पडेल म्हणून लांबी वाढली. कारण ती लांबी बघायला आपण असू नसू, पण निश्चितपणाने भविष्यात आपणाला या कामासाठी काम करावं लागेल. सगळ्यांनी एकत्रित व्हावं. कुटुंब कलश प्रत्येकाच्या घरामध्ये आज आपणाला जे म्हणत आहोत ते कुटुंब कलश हे मिटवण्यासाठी हिंसावाद ज्या पद्धतीनं म्हणतो जागतिक पटलावर nuclear power first, second आहे वेपन, थर्ड आहे मानव तस्करी, फोर्थ आहे ड्रग आणि पाचवा आहे पैसा. आणि म्हणून कुटुंब व्यवस्थेमध्ये आज आपणाला जर बाबासाहेबांचे विचार घेतले तर ते हजारो वर्ष पुढे टिकतील. कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये.